27 गावातील कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र तुमच्या पाठपुराव्यामुळे मिळालेलं आहे. आज आयुक्तांच्या बरोबर आज आपण किती जणांना नियुक्तीपत्र दिलं आहे?
वर्षामध्ये ही स्पर्धा
आज कल्याण ग्रामीण मतदारसंघातील 499 कामगारांचा रखडलेला प्रश्न, बऱ्याच वर्षापासून हा ग्रामीणच्या कामगारांचा रखडलेला प्रश्न या महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, ज्याला आपण विकास पुरुष म्हणून संबोधतो, असे खासदार यांच्या अथक मेहनतीमुळे अनेक वर्षापासून 499 कामगारांचा प्रश्न रखडलेला असताना त्यांना शासनाच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महापालिकेत जी 499 कामगार त्यांना कायम करण्यासाठी GR काढण्यात आला आणि GR काढण्यात आल्यानंतर ते जे पेपर जे लागणार होते कामगारांचे, मग मेडिकल असेल, त्यांचे पोलीस पंचनामा असतील, असे अनेक पेपर तपासून आज 15 ऑगस्ट रोजी सन्माननीय या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनय गोयल साहेब यांच्या शुभ हस्ते 25 कामगारांना आज पहिल्या फेरीत त्यांना कायम करण्यासाठी पत्र देण्यात आलेले आहे आणि उर्वरित जे कामगार आहेत ते 1 ते 2 महिन्याच्या अवधीतच ते पूर्ण 499 कामगार कायम घेतले जातील असं प्रयत्न जोरदार चालू आहे.
वर्षामध्ये एक युनिक हे स्पर्धेचं गायकवाड करण्याची आपलं आणि त्याच्यासाठी ज्या काय गोष्टी ते सगळ्यांना सगळ्यात स्पर्धेमध्ये जे सहभागी होणार खूप चांगला आहे, अगदी ओव्हरफ्लो आहे. आजपर्यंत कार सहभागी झाले होते. जवळपास 18,000च्या सहभाग नोंदवलेला आहे. विविध 8 गटांमध्ये ही स्पर्धा होती. यावर्षी आपण दिव्यांगांची स्पर्धा कॉर्पोरेशनच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. अशा स्पर्धा पद्धतीचं नियोजन केलं. सुरुवातीला उत्साह, लोकांमध्ये उत्साह निर्माण व्हायसाठी आपण स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. अशाच पद्धतीची आपण ही स्पर्धा नियोजन उत्साहपूर्ण वातावरण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं अतिशय लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमदार साहेब यांच्या हस्ते प्रकाशपूर्वक स्पर्धेला सुरुवात होईल आणि विविध गटात सुरुवात होईल. जवळपास 10 लाख पेक्षा जास्त रोख पारितोषिकं ह्या स्पर्धेसाठी आपण ठेवलेली आहे आणि त्याच्या 1 लाख रोख पारितोषिक त्यात मोठ्या प्रमाणात ही रोख पारितोषिकांवर त्याच पद्धतीचं बसेस बस सेवा असेल, सेवा असेल, हे जे गेम स्पर्धामध्ये जे खेळाडू सहभागी होतात त्यांच्यासाठी लाईट सेवा असेल, अशा सगळ्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे.
आज खरोखर आनंदाचा दिवस आहे ग्रामीणच्या 499 कामगारांचा आणि मलाही आज आनंद झालेला आहे की 499 कामगार हे कायम झालेले आहेत. मी मनापासून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आयुक्त अभिनव गोयल साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि 15 तारखेच्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
अशी गैरसोय होणार.